शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पैशाचे वितरण होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांची मदत निधी झाला मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी पूरमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार नऊशे वीस रुपये वीस कोटी रुपये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. ती जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून व्हिडिओच्या पुढे आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळून चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल, लवकरच वितरण होणार. यंदा पंधराहून अधिक साखर कारखान्यांची धुराडी बंदच राहणार. शासकीय देणी न देणे, निधी उपलब्धतेअभावी अडचणींचा डोंगर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा पंधराहून अधिक साखर कारखान्यांची धुराडी बंदच राहणार आहे. शासकीय देणी न देणे, निधी उपलब्धतेअभावी अडचणींचा डोंगर देखील पाहायला मिळत असल्याची राज्यातील स्थिती. शेतकरी सन्मान योजना आता बाह्य यंत्रणेकडून राबवणार. कृषी विभाग राबवित असलेली पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना आता बाह्य यंत्रांच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना जे आहे ते वर्षाला सहा हजार रुपयांचा होत आहे लाभ. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी इनोवेज एकशे आठ ही जात सध्या जर पाहायला गेलं तर चमकदार दाणे व एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये पीक येणारी जात. महत्त्वाची अपडेट आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी दहा मंडळात अठ्ठ्याहत्तर कोटी. मुसळधार पाऊस औसा निलंगा तालुक्यात पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक झाले होते नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर दहा मंडळांना अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये वाटप. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची झाली अखेर तरतूद. शेतकऱ्यांना दिलासा. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद झाल्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग अखेर सुखावला. देशात एकसष्ट लाख टन साखरेचे नवे उत्पादन तयार. चारशे बहात्तर कारखान्यांकडून सातशे वीस लाख टन ऊस गाळप पूर्ण. साखर विक्री दरवाढ व इथेनॉल खरेदी दरवाढीचा निर्णय लवकरच होणार असल्याची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाकडून अपडेट.
मोठी बातमी समोर येत आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकरी वर्ग अखेर सुखावलेला आहे, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यामध्ये सरकारकडून निधी उपलब्ध झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जी रक्कम द्यायची होती ती आता राज्य सरकारकडे जमा झालेली आहे. फक्त आता वितरण करण्याचे आदेश जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. यामध्ये बहुतांश जिल्ह्यांचा क्रमांक लागणार आहे, बरेच जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या क्रमांकावरती मराठवाड्यातील बीड जिल्हा आहे, या ठिकाणी देखील लवकरच वाटप होणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर विदर्भातील देखील जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, पुणे असेल या भागात देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे आपण अजून जिल्ह्यांबाबत अपडेट पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून चारशे बारा कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कारण की आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, एक खुशखबर. मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींची पुरवण्या मागण्या. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद अखेर झालेली असून पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्या देखील पाहायला मिळत आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना आता हप्ता लवकरच मिळण्याचे संकेत. दोन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांनी उतरवला पीक विमा. पारनेर, संगमनेर, नेवासा, राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांचा प्रतिसाद. पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांची तालुक्याने संख्या सध्या जर मोठ पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दोन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा आतापर्यंत उतरवलेला आहे. आता पुढे चालून नुकसान झाल्यास काही ना काही मदत मिळण्यास अडचण राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आता जिल्ह्यांसह तालुक्याची देखील आपण यादी पाहणार आहोत. कोणत्या तालुक्याला किती रुपयांचा निधी वाटप होणार आहे त्याबाबतची देखील अपडेट आहे. किती रुपये खात्यावरती येणार ते देखील आता पाहूयात. अजून जिल्हा कमेंट केला नसेल तर कमेंट करून कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अपडेट नक्कीच देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर लोहारा तसेच उमरगा तालुक्यात एकोणसत्तर हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख रुपये निधी मागणीचा प्रस्ताव पंधरा ऑक्टोबर रोजी शासनाकडे पाठवलेला आहे. मुख्य सचिवांनी त्याला मान्यता देऊन राज्य मंत्रिमंडळाच्या परवानगीसाठी ठेवलेला आहे. त्यावर निर्णय होणे बाकी आहे. केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार असल्याची माहिती राज्याकडून मिळते. महत्त्वाची बातमी, कांदा नगरीत लाल कांद्याची लाली उतरली. गुरुवारच्या तुलनेत एक हजार दोनशे पन्नास रुपयांची घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा नगरीतील लाल कांद्याची लाली उतरलेली असून गुरुवारच्या तुलनेत एक हजार दोनशे पन्नास रुपयांची घसरण झाली असल्याची माहिती कांद्याच्या दराबाबतची अपडेट.
महत्त्वाची बातमी आहे, कापसाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार पंच्याण्णव रुपयांचा दर भेटलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये अपेक्षित वाढ नाहीये. शेतकऱ्यांनी आता कापूस विक्रीकडे भर दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना वाटत होते की कापसात वाढ होईल, मात्र कापूस दरात वाढ झालेली नसून सात हजार पंच्याण्णव रुपयांचा बाजारभाव आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा काढला नसेल तर पीक विमा काढून घ्या, पुढे चालून होऊ शकते मोठी मदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टी पीक विम्याची मदत जाहीर झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वेळेस पीक विमा काढलेला होता त्यांना देखील पीक विमा आता मिळणार आहे. बहुतांशी जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये देखील मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे सध्या एक रुपयात पीक विमा तुम्ही लवकर काढून घ्या. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कोणत्याही तारणाशिवाय मिळणार आता कर्ज. शेतकऱ्यांसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने तारणमुक्त कर्जाची रक्कम जी आहे ती दोन लाख रुपये केलेली आहे. आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. विशेष बाब म्हणजे या अंतर्गत शेतकऱ्यांना कोणतेही तारण ठेवता दोन लाख रुपयांचं कर्ज मिळणार असल्याची माहिती. केवायसी अभावी शेतकऱ्यांचे पाच कोटी बहात्तर लाख पोर्टलवरच आहेत. अतिवृष्टीग्रस्तांसाठी दीड वर्षात एकाहत्तर कोटी रुपये मंजूर. शेतकरी मित्रांनो, केवायसी करून ठेवा, लवकरच पाच कोटी बहात्तर लाख रुपयांचा लाभ होऊ शकतो. कारण की पाच कोटी बहात्तर लाख रुपये शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेले असून तसेच राहिलेले आहेत. कारण की शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यावरती रक्कम आलेली नाहीये. फक्त शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे काम आहे. पाच कोटी बहात्तर लाख पोर्टलवरच अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत आहे. दीड वर्षात एकाहत्तर कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहिती देखील मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर दिलासा मिळू शकतो. तब्बल रक्कम पाच कोटींपेक्षा अधिक आहे. नाशिक जिल्ह्यातील बातमी. महत्त्वाची बातमी, सोलापूर जिल्ह्यात बेचाळीस हजार जणांनी चक्क बोगस पीक विमाच उतरवला. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणची अपडेट आहे. पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांनी तर उतरवले उतरवलेला आहे, मात्र त्यातील काही शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे ती बोगस पीक विमा उतरवला असल्याची बातमी समोर आलेली आहे. यामध्ये बेचाळीस हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. यांच्याकडून बोगस पीक विमा उतरवल्याची बातमी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा, अकरा लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, अकरा लाख शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच अकरा लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यातील अकरा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे आहे ते लवकरच रक्कम जमा होणार आहे. अकरा लाख चोपन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असल्याची माहिती आता सध्या समोर आलेली आहे. कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस अतिवृष्टीमुळे नुकसान झाले, त्याकरिता मदतीची गरज होती. तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जिल्हा आहे मराठवाड्यातील, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी पाहायला मिळत आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा आहे म्हणजे मराठवाड्यातीलच बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात देखील मदत वाटप होणार असून चौथ्या क्रमांकावरती जिल्हा पाहायला मिळत आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील रक्कम मिळणार असून यामध्ये सर्व जिल्ह्यातील मिळून शेतकरी संख्या अकरा लाख चोपन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस. गतवर्षीच्या तुलनेत यंदा लाल कांद्याची मोठी आवक, बाजारभावात एक आठवड्यात एक हजार तीनशे रुपयांची झाली आहे घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या तुलनेत यंदा लाल कांद्याची मोठी आवक पाहायला मिळत आहे. चक्क कांद्याची आवक वाढताच बाजारभावामध्ये एकाच आठवड्यामध्ये एक हजार तीनशे रुपयांची घसरण झालेली असून शेतकऱ्यांना जे आहे ते थोडासा तोटाच बसला म्हणावा लागेल. मात्र सध्या तरी चांगला दर आहे. काही ठिकाणी चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पस्तीस रुपये किलोंचा बाजारभाव मिळत आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सुखावलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अशा प्रकारचा दर. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्याविषयी निर्णय येत्या मार्चमध्ये होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्याविषयीचा निर्णय येत्या मार्च महिन्यामध्ये होऊ शकतो. सध्या डिसेंबर महिना सुरू आहे. जानेवारी तसेच फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये निर्णय होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता एक हजार पाचशे ऐवजी दोन हजार शंभर रुपयांचाच निर्णय होण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी, सरकारी बँकांना एक पॉईंट एक्केचाळीस लाख कोटींचा निव्वळ नफा, एन पी ए मध्ये मोठी सुधारणा, तीन पॉईंट बारा टक्क्यांपर्यंत झाली घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारी बँकांना एक पॉईंट एक्केचाळीस लाख कोटींचा निव्वळ नफा पाहायला मिळत आहे. एन पी ए मध्ये मोठी घस सुधारणा देखील आपल्याला दिसून आलेली आहे, तीन पॉईंट बारा टक्के. महत्त्वाची बातमी समोर येत आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता थंडीमध्ये थोडीशी घट झाल्याचं देखील चित्र आहे. मात्र थंडीत पुन्हा एकदा वाढ देखील होण्याचा अंदाज आहे व पावसाची देखील शक्यता राज्यामध्ये पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस हा जे आहे ते अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबरच्या दरम्यान पाहायला मिळेल. मात्र हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. जोरदार अतिशय मुसळधार पाऊस कोणत्याही भागात होणार नसल्याची माहिती मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्या सर्वात आधी पाहायला मिळतील.